नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर दिवसेंदिवस कलाविश्वातून आनंदाच्या बातम्या समोर येत आहेत. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मोहन जोशी यांचा मुलगा आणि ज्ञानदा रामतीर्थकर यांचं लग्न होणार आहे, अशा बातम्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मोहन जोशी हे एक प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम केले आहे. जो भी होगा देखा जाएगा आणि वास्तव यासारख्या चित्रपटामध्ये देखील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या होत्या. त्यांनी जे विलनचं काम केलं ते आजही लोकांच्या डोळ्यासमोर राहत आहे. तर मित्रांनो, मोहन जोशी हे कॉमेडी आणि विलन अभिनेता म्हणून खूपच प्रसिद्धीस आले आहेत. तर मोहन जोशी यांचा मुलगा ज्ञानदा रामतीर्थकर यांना डेट करत आहे अशी माहिती मिळाली आहे. आता हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, मोहन जोशी यांची सून ज्ञानदा रामतीर्थकर व्हावी का याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.